नमस्कार मित्रांनो, उद्योजक या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, shelipalanचा एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आणि त्यापेक्षाही महत्त्वाचा टॉपिक आज आपण घेऊन आलो आहे. आता काही काही लोक म्हणतील आम्हाला तर खूप अनुभव आहे, तरी आम्हाला shelipalan पुरत का नाही, आमच्या शेळ्या सुधरत का नाही. जशा लोकांच्या शेळ्या दिसतात, काही काही लोकांच्या शेळ्या करडे बोकड असे तंदुरुस्त लदलद त्यांच्या अंगावरती मांस, तशा आमच्या शेळ्या काय दिसत नाही. तर मित्रांनो, शेळीपालनाचे एक रूल आहे किंवा नियम आहे की मालकाने स्वतः त्यात उतरावं लागतं, त्यात लक्ष घालावं लागतं. परंतु काही काही लोक काय करतात मित्रांनो, अनुभव तर भरपूर आहे परंतु त्यांना त्याच्यामध्ये उतरायची लाज वाटते किंवा चारा वैरण करायची, शेळी फिरून आणण्यासाठी शेळ्या बाहेर सोडायच्या, चरण्यासाठी शेळ्या बाहेर सोडायच्या, झाडझूड करायची. तर मित्रांनो याची लाज वाटते किंवा ह्याला याच्यात कमीपणा वाटतो आणि इथे सुद्धा ते चुकतात. शेळ्या चारण्यासाठी व्यवस्थापनासाठी नोकर ठेवतात मित्रांनो. दुसऱ्याच्या हातावरती, नोकराच्या हातावरती शेळ्या सोडून देतात आणि स्वतः कुठे ड्युटी करतात, हे बाहेर दुसरे vyavsay पाहतात आणि नोकराच्या भरोश्यावरती किंवा कामगाराच्या भरोश्यावरती shelipalan करतात. इथे सुद्धा शेळीपालक चुकतो. अनुभव कितीही असला तरी तो स्वतः त्या shelipalan उतरत नाही, स्वतः व्यवस्थापन करत नाही, स्वतः शेळ्या चारत नाही, त्यांना चारा वैरण करत नाही, दुसऱ्याच्या भरोश्यावरती शेळ्या सोडतो. आणि मित्रांनो, दुसऱ्याच्या भरोश्यावरती कोणताच उद्योग हा सहजासहजी यशस्वी होत नसतो. तर हे सुद्धा एक कारण आहे मित्रांनो shelipalan न पुरण्याचं किंवा शेळ्या न सुधारण्याचं. जर तो खुराक आणून टाकतोय, त्यांना चारा नियोजन करतोय, चारा व्यवस्थित लावलेला आहे, परंतु मित्रांनो जो कामगार शेळ्या पाहण्यासाठी ठेवलेला आहे तो त्यांना व्यवस्थित चारा देतो का, व्यवस्थित खुराक देतो का, व्यवस्थित आजारावरती उपचार करतो का, किती वेळा चारा देतो. त्याचं जीवावर जर आलं मित्रांनो तर तो चारा देईनच असं नाही, किंवा शेळ्याचं व्यवस्थित ध्यान ठेवेलच असं नाही, करडे व्यवस्थित वेळेवरती चारा प्यायला सोडीलच असं नाही. तर मग मित्रांनो अशामुळे shelipalan हे पुरत नाही.